पण आता भाजीची पुढची प्रोसिजर काय काय घेतलं तू आता? कांदो असं बारीक कापून बंद करून दाखव. हे आम्ही आता विक्रीचे आहेत आमचे बघा, काम चालू आहे बरेच. ही बघा ही भाजी अशी कवळी गावाक होई आणि ह्या भाजींका पावसाच्या दिवसात खूप. तर नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो आज बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ बनवतो, कारण सध्या खेकड्याच्या ट्रॅपचं काम चालू आहे, त्याची ऑर्डर आहेत, त्यामुळे व्हिडिओ बनवूक जाव खंय गावना नाही, घरासून ते तेच काम चालू आहे. तर सध्या पावसाचे दिवस आहेत आणि आज आम्ही म्हणजे जी रानभाजी असतात तेका पावसाच्या दिवसात खूप महत्त्व असतं आणि त्यापैकी आम्ही आज एक रानभाजी आणूक जातो, ती म्हणजे फोडशी. फोडशी ना, सृष्टीकच माहीत आहे कसली असता ती, त्यामुळे ता येता माझ्याबरोबर.
हम्म. होय.
तर चला बघूया फोडशीची भाजी कसली असता आणि ती आज भाजी आणून आणतलो आणि तीच भाजी आज बनवायची, बरोबर?
होय.
हां, माहीत आहे ना कसली ती, नाही तर रानात लहान आहे तर काढून कसलं तरी.
हम्म, माहित.
चल तर चला सृष्टीने मी जातो, हे आमच्या बाजूच्या एका कंपाऊंडमध्ये ती असा ती घेऊन येतो. सकाळपासून बसान बसान पाय पण दुखाक लागले, कमर पण दुखाक लागली, ते ट्रॅपच बनवतो. नंतर शेवटी व्हिडिओच्या दाखवेन तुमका की कशा प्रकारचे टॅप होत ट्रॅप होते खेकड्याचे. तर आता आधी जाऊया आणि ती भाजी काढूया. चला जाऊया ना.
होय.
सळकरांच्या परड्यात ती भाजी गावतली, तर तिथे जाऊन आम्ही शोधतो. आमच्या बाजूने समोरचा कंपाऊंड हा, त्याच्या बाजूक एक कंपाऊंड हा, थंय असता ती भाजी. जाऊन बघूया. म्हाका काय ती भाजी कसली असता ती कळना नाही, कारण मी कधी खालय नाही ती. हे आपल्या जंगलात राहणारा म्हणून त्याका माहीत हा. अरे जंगल तुमच्याकडे डोंगर केवढो मोठो होतो कसालात, मग ते कसा डोंगरातली तुम्ही, त्यामुळे तुमका माहीत होत. तर चला बघूया, काढूया. कसली ती, कसली भाजी ती? फोडशीची भाजी. ओके चला. इकडे ह्या कंपाऊंडमध्ये भाजी आहे, होय ना?
होय.
तर काय जाणच नाही, होय जाड झालंस. तर बघूया कसली भाजी काढतात. त्या साईडने ह्या साईडने चल, खालसून वाट एवढी चांगली आहे. एक तर लोकांच्या परड्यात येऊन भाजी काढतस. हं बघूया कसली फोडशीची भाजी असतात ती.
हो, दाखवते.
खय हयता या
होय, असं. हे बघा.
हय हा मानता खय. हे बघा, हे बघा अशी फोड.
हे बघा. हिका म्हणतात ही बघा.
ओके, ही फोडशीची भाजी.
हा.
अशी झाडं असतात ना त्याची.
हा, आपण वाय जरा ना अशी कोवळी कोवळी काढाय.
ही बघ, ही कवळी कवळी काढू गय ना, जी छोटी छोटी असतात ना ती काढायची.
हा, छोटी असं.
बघ दाखव, हय ती दाखव अशी.
ही आधी काढूक होई होती. हो. कोवळी कोवळी मग मस्त होता.
हे बघा अशी झाडं असतात ती फोडशीची, ती काढायची, किडलेली काढायची नाही ना.
किडलेली काढायची ना गं. हम्म.
आतमध्ये आतमध्ये असत गो.
हम्म.
हय ती, हय ती जून झाली वाटतं ना.
हम्म. ही जास्त घेऊन झाली.
ही बघ, ही पण जून, ही नाही, ही बाईच कवळी आहे बघ. बघ
काढा थोडी थोडी.
सृष्टी काढता बघूया. हे बघ ह्या साईडला असा हे बघ जून झाले, आम्ही लेट झालो ना भाजी काढू,
थोडी थोडी घेऊनच काढूया थांबा.
आमचा असं असतं सगळा लेट.
ही बघा, ही जुनच झाली. ही बघून बघून काढू होई.
ती बघ ती बघ
हम्म.
मच्छर बघ काय चावता यांच्यात, वडोमस लावून येऊ होय तू चुकवलं. सृष्टी काढता आहे बघ, ह्याची जून झाली खूपच.
मोडून घेऊ.
जी आहे ना ही ही कवळी भाजी आहे बघ नुसती.
कशी रुजताना त्यांनी काढलेल्यांची बघला.
हे बघ ही नुकती रुजता ना ही कवळी आहे ना.
हम्म. हम्म.
हे बघ ही एक कवळी आहे, हे बघ ही काळी कवळी कवळी बघूनच काढूची असतात ही अशी. लालूच झालेली खाली लालूच दिसतं म्हणजे ती कवळी आहे. जरा खराब असला पान ना असा तर तो काढून टाकायचा ना.
काढून टाकायचं. हा, जास्त जून असला ना तर काढून टाकायचा.
हां पण बऱ्यापैकी आहे बघ. आणि ही वाईच कवळी कवळी दिसता ना ही बघ, ही बहुतेक कवळी आहे.
हा.
ती काढ काढ. आमच्या थंय काय खाऊन खाऊन किती खातलो माहिती ना भाजी. काय मच्छर बघ बसली आहे रे बघ, रकात खाता मच्छर नुसती आहे बघ.
ते खरा म्हणजे पहिल्या पावसातच काढून ठेवा. पहिलो पाऊस लागताना.
हां ती रकात खाल्यान बघ मच्छरीन. ही बघा ही भाजी अशी कवळी गावाक होई आणि ह्या भाजींका पावसाच्या दिवसात खूप महत्त्वाचं असतं, कारण फक्त पावसाच्या दिवसातच गावतात ना हे, हे जून महिन्यातच शक्यतो गावतात ना, त्याच्यानंतर ते जून होतात, त्यामुळे नंतर त्याची टेस्ट लागणार नाही, म्हणजे चव तितकीशी लागणार नाही.
होय होय. होय होय. जून होता काढली नाही ना.
त्यामुळे तुम्ही मार्केटात मालवणच्या बाजारात बिजारात गेलात ना तरी तुमका ही विकू केलेली गावतली फोडशीची भाजी, कोण नाही कोण लोका विकत विकूक बसतात. मित्रांनो हे बघा ह्या साईडला तर भरपूरच हा, हे बघ कवळी कवळी हे बघा किती आहे बघा. तशी आम्ही लोकांच्या परड्यातलीच चोरतो भाजी. <laughs>
परड्यावाल्यांका माहिती
परड्यावाल्यांका माहीत नाही आम्ही त्यांच्या परड्यात इले होते भाजी काढू. सुहास साळकर, दिनेश साळकर यांचा हे कंपाऊंड हा इकडे, त्या साईडला सुहास साळकर, मध्ये प्रफुल्ल साळकर आणि या साईडला दिनेश साळकर. तर त्यांच्या कंपाऊंडमधली भाजी आम्ही चोरतो, एकंदरीत चोरतो म्हटलास तरी काय नाही. हां लई जून नको काढू, बघ कवळी कवळी मस्त आहे बघ.
नाही, बरी आहे.
मी एवढी भाजी काढलो, एवढी भाजी आमका तीन माणसांका खूप झाली, चार माणसांका, बरोबर ना?
होय. होय. हो.
चला, आणि भाजी आणि काय भाकरी.
हो.
ओके चल, दळण हाणू जा ना, आठ दिवस झाले आहेत गिरणीरचा.
हम्म. जरा जरा.
ओके पिशवीत ठेवूया.
होय.
चल तर आम्ही आता भाजी काढलो आणि चाललो घराक.
हो.
मामाकडे जाऊया, मामाकडे वाय जाऊन येऊया.
चला.
मस्त ना कसं हिरव्यागार बघ, भारी वाटता परड्यात सगळा.
हम्म.
हे सुहास साळकर आणि ह्यांच्यात परड्यातली आम्ही भाजी चोरलो हा, तुमच्या परड्यातली वायच.
भाजी चोरला तर काय नाही, आपला पेटीचा धंदा आहे इकडे.
आम्ही मगाशी फोडशीची भाजी आणलो आणि ती आता कशी तयार करतात ती तुमका दाखवतलंय. तर त्या अगोदर आम्ही हे बघा असे खेकड्याचे ट्रॅप तयार करतो. हे बघा अशा प्रकारे इथून खेकडो आतमध्ये जातलो या साईडने आणि या साईडने तो काढायचो या साईडने. बघा अशा प्रकारे ट्रॅप असतात ते. हे फोल्ड पण होतात, बंद पण होतात. बघू ते बंद करून दाखव. हे आम्ही आता विक्रीचे आहेत आमचे. बघा काम चालू आहे, बरेचसे ऑर्डर असतात. हे असं काढायचे पाईप आणि परत बंद करायचे, परत तसेच पाईप वरती लावले की ते परत हे होतात, उभे होतले. आणि त्याच्या आतमध्ये इथे मांस बांधला की चार बाजून एका खेकडे जातात. हे बघा अशा प्रकारे आम्ही आता ते परत लावून दाखव, परत लावून दाखव.
हं?
काय होतं असं टाकतलो
होय लागतं.
असे चार ह्या साईडचं लाव, चार पाईप लावले की तो जरा रेडी झालो. नाही ताकद नाही, लाव. हे बघा असे हे चारवले लावायचे, पाईप पडता नाही म्हणून हे असं केलेलं. तर असे आम्ही खेकड्याचे ट्रॅप बनवलो. जर तुमका हवे असतील तर खाली नंबर देते माझो, त्या नंबरवर मागून तुमची ऑर्डर बुक करू शकतास. सध्या ह्यो महिनो तर फुल हा, पण तरी पण तुम्ही फोन करा, जर तसं काय असं तर ॲडजस्ट मागे पुढे करू गावता. आणि या ट्रॅपची किंमत हा एक हजार रुपये. आणि जर तुमका कुठे पाठवची असतील म्हणजे मागवची असतील तर जो डिलेवरी चार्ज असतात म्हणजे पोस्टाचो किंवा कुरिअर चार्ज असतात तो वेगळो असतात. हे बघा अशा प्रकारे हे ट्रॅप आम्ही बनवतो. ही आता बरीचशी ऑर्डर हा गोवा वगैरे, तर ती रेडी करतो आता. आणि आता आपण जी भाजी आणलो त्याची पुढची प्रोसिजर बघूया. हे बघा सृष्टीन ती धुवून वगैरे साफ करून घेतलं ना मग अशीच. मी जरा काम करत होते.
हे भाजी साफ करून झाली ना?
हो. चांगलं दूध बिन घेतलंय, कांदो, मिरची आणि खोबरा.
आता ह्याच्यासाठी आपण काय काय वापरतो अजून? हां हां अच्छा, बस एवढाच. कांदा मिरची आणि खोबरा.
हां आणि हो, फोडणीक घालताना तेल पण.
हां चालेल. म्हणजे आता हे तू कापून घेतला भाजी बारीक, एकदम बारीक कापून घेतलं ना?
हो, बारीक करून. हो.
आणि मग कांदो, दोन कांदे, दोन मिरची, मिरची ते तिखट आता, आणि आता खोबरा.
हां हां. हो.
तर तर ते तो तोपर्यंत कापून ठेव, मी माझा काम करतोय तोपर्यंत.
हम्म.
हां, मग कापून झाले की परत दाखवूया पुढे काय करतात.
हम्म.
एकदम बारीक चिरू होई ना, शेगलाची भाजी चिरतो तशी.
हम्म. हो. जरा कोवळी होई होती, कारण कोवळी असली ना.
हां हां, तरी ह्याच्यात बऱ्यापैकी आपल्या कवळी गावले ना.
हो, दोन दोन टाकून दिलंय, चांगली चांगली तेवढीच घेतलंय.
हां, मग खायची काय बरोबर.
ते आळता कारण की
म्हणजे अशी बारीक अशी कापून घ्यायची एकदम. आता याची लय नाही व्हायची ना, थोडीशी होतली.
पुसतली आळता ना ती.
अच्छा, तर सृष्टी कापून घेऊन देत ते कांदे वगैरे बारीक बारीक कापून घेताला.
हो.
त्यानंतर बघूया आपण भाजी पुढची प्रोसिजर. पण आता भाजीची पुढची प्रोसिजर काय काय घेतलं तू? आता कांदो असं बारीक कापून घ्यायचा ना, खोबरा एवढाच, तर असं खोबरा, मिरची आणि ही भाजी.
हम्म. हो.
तर पहिला तेल टाकायचं ना,
हम्म.
तेल वाईट तापाक द्यायचा. गॅस फुल ठेवला काय स्लो? फुल.
तापण देवायचं.
बऱ्यापैकी पाऊस बघ आला तिथे. पाऊस लोक आमच्याकडे कसले फटाकडे वाजतात बघा फत्र्यावर. बघा बरं येता तो मोठो येता. बनव घेतलंस आणि फटाकडे लागले बघ. हा, ते भाजी आता स्वागत केलंय मी फटाके लावून. एवढं पाऊस येलो, पावसातली भाजी. आता काय पाणी घालतलं.
नाही व्हायचा ते गवळ होतं.
पूर्ण अशी ढवळून घ्यायची ना, सगळं कांदा त्याच्यात मिक्स करायचा. आणि खोबरा कधी शेवटी.
शेवटी आता दाखवतलं, आधी मीठ बीठ घालून घेतो.
ओके. मीठ किती चवीनुसार ना, आणि आपल्या जितक्या चवीनुसार असतात तितक्या मीठ घालायचं.
हो.
सगळं मीठ घालून घेतल्यान. आणि आता ही
पाणी.
ग्लासभर ग्लासभर पण
हा नाही, एवढा नको, थोडा टाकायचा, ते मीठ कमी घेतलं ना.
हां मीठ लागायसाठी.
हं. मीठ लागासाठी नाही, शिजासाठी.
ओके, शिजासाठी.
हं. चांगली शिजा करीत
हां, आता ही अशीच बारीक याच्यावर शिजत ठेवायची ना.
बारीक गॅस. हा, चांगली शिजा करी आणि मग खोबरा घालायचा.
ओके ओके. मग शेवटी खोबरा टाकायचं.
हा.
आता शिजली.
हो.
हां, बऱ्यापैकी. अरे किती कमी झाली गो.
आळली.
आता काय, आता खोबरा घालतो ना.
हो, आधी ढवळ.
शिजली आहे ती हो.
शिजली बाबा.
अजून बारीक कापला कापूक होती ना, कापूक गावना नाही ना.
नाही, तिच्या जरा ऊन लागलेली, म्हणजे एकदम कोवळी गाव होई, तरी पण जास्त पाणी घालून शिजवलंय ना.
हां, शिजली आहे बरी आहे ती का. आता खोबरा.
हं.
ओके, चला खोबरा घातला. आता आपली भाजी तयार झाली.
तयार.
तर अशा प्रकारे फोडशीची भाजी रेडी झालेली आहे.
फोडशीची भाजी.
आता त्याची चव आम्ही ऑलरेडी बघितलेली आहे. तर आपली फोडशीची भाजी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.